चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटे. हरी पांडुरंग हरी आदिरची वेणी.
नाधवडे विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा आषाढी एकादशी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिंडी सोहळ्याला तालुक्यातील वारकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भाविकही मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. भजन कीर्तनात विठ्ठल नामाच्या गजरात पावसात भिजत महिला व पुरुष यांनी सहभाग घेतला. एकूणच यामुळे नाधवडे गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. प्रत्येक भाविक या दिंडीत विठ्ठल नामात तल्लीन झालेला दिसून येत होता. सकाळी पूजा झाल्यानंतर चवाठी माता येथून दिंडीला प्रारंभ झाला. विठ्ठल मंदिरात दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान दिंडी दाखल झाली. त्या ठिकाणीही भाविकांनी नाचत गाजत टाळ मृदंगाच्या तालावर अभंग कीर्तनाने परिसर गजबजून गेला. आबालवृद्ध या दिंडीमध्ये सहभागी झाले. गेल्या तीन वर्षापासून नाधवडे ग्रामस्थांनी सुरू केलेल्या या दिंडी सोहळ्याला दरवर्षी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. दरवर्षी गर्दीचा आलेख वाढतच आहे. नेमकं नियोजन आणि सुंदर परिसर यामुळे या उत्सवाला आणखीनच रंगत आली होती. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नामाचे गुणगान
दोडामार्ग रोड बघा, ह्या दोडामार्ग वरून ताई आल्या आहेत ह्या विठ्ठल दिंडीसाठी. काय वाटतंय तुम्हाला ही दिंडी पाहून? पंढरपुरात आल्याचं समाधान या ताईंना वाटतंय. किती वर्ष येतात की या वर्षीच पहिल्यांदा आला? अच्छा, ही माहेर वशीन आहे. बघा, मुंबईचे नाधवड्यातील, मुंबई सिटीत असतील किंवा माहेर वशीन असेल, सर्व लोक या दिंडीसाठी येतात आणि हा उत्साह मगाशी काकांनी सांगितल्याप्रमाणे की मुंबईत कोण कुठे राहतो ते माहिती नव्हतं, पण या निमित्ताने ओळख या ठिकाणी झालेली आहे आणि हा उत्सव हा सर्व एकूणच या नाधवडे गावाला प्रेरणा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.